मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण विचार करतो आणि निष्कर्ष काढून मोकळे होतो आणि मग त्याच भावनेमध्ये, त्याच विचारामध्ये आपण राहतो. बरेचदा असेच होते, आपण कृती न करता निष्कर्ष काढत असतो आणि यातच आपली खूप मोठी चूक होते. बरेचदा आपण असं म्हणतो वरून वरून पाहून की ही मंडळी आपल्या विचारासारखी नाही, ही मंडळी यात सहभागीच होऊ शकत नाही, ही माझ्या घरी कार्यक्रमाला येणारच नाही, असे निष्कर्ष आपण ढोबळमानाने काढतो आणि तसेच विचार त्या व्यक्तीबाबत आपल्या मनामध्ये निर्माण होत असतात. पण जेव्हाही आपण प्रयत्न करून पाहतो ही व्यक्ती आपल्याकडे येणारच नाही असं जर आपलं मत असेल तर आपण नेक्स्ट टाईम किंवा दुसऱ्यांदा असा विचार केला की बोलून तर पाहू, काय म्हणते तर बघू. आणि जेव्हाही आपण फोन करतो तेव्हा ती व्यक्ती म्हणते की नक्कीच आपण फोन केला, खूप चांगले झाले, मी आपल्या फोनचीच वाट बघत होते किंवा मला तुमच्या घरी यायला नक्कीच आवडेल. मित्रांनो, समोरच्या व्यक्तीला मान हवा असतो, समोरची व्यक्ती आपली वाट पाहत असते. जेव्हाही आपण सकारात्मकरित्या आणि स्वागतमय जेव्हाही आपण समोरच्या व्यक्तीला निमंत्रण देत असतो, आमंत्रित करत असतो, नक्कीच समोरच्या व्यक्तीला ते आवडत असते. म्हणून आपण कृती करून बघणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपण अशा पद्धतीने कृती करू, नंतर निष्कर्ष काढू, तर नक्कीच आपली जी धारणा आधी बनलेली आहे ती बदलू शकते आणि चांगल्या भावनेमध्ये, चांगल्या विचारामध्ये ती उभी राहू शकते. मित्रांनो, बोलून तर बघूया, म्हणजेच बोलल्यानंतर आपण निष्कर्ष काढूया. म्हणून अशाच पद्धतीने जीवनाला बघणं आपण शिकलो पाहिजे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.